Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. काँग्रेसच्या जाहीर परिषदेत खासदार विशालदादा पाटलांचा भाजपवर घणाघात, सावंत, जानकर यांच्या उपस्थितीने कार्यक्रम रंगतदार. राष्ट्रीय काँग्रेसतर्फे पेठेतील मारुती मंदिराशेजारी आयोजित भव्य जाहीर परिषदेत सत्ताधारी भाजपवर टीका आणि प्रत्युत्तराच्या फटाक्यांनी वातावरण तापले. नागरिकांच्या प्रचंड उपस्थितीत भरलेल्या या परिषदेत खासदार विशालदादा पाटील यांनी दैदिप्यमान भाषण करीत भाजपवर थेट हल्लाबोल केला. सभेत बोलताना खासदार पाटील म्हणाले, भाजपने डॉक्टर रवींद्र आरळी यांना विधान परिषदेवर पाठवण्याचे आश्वासन देऊन अखेर त्यांच्या हातात नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देत फौजदाराचा हवालदार करून टाकले. आश्वासन देणं आणि ती तोडणं हेच भाजपचे खरे राजकारण आहे, असा कडक प्रहार त्यांनी केला. त्यांच्या या वक्तव्यानंतर सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला. परिषदेत माजी आमदार विक्रमदादा सावंत यांनी जत शहरातील विकास कामांचा आढावा घेत आपली बाजू मांडली. जनतेच्या विश्वासावर आम्ही 19 कोटी रुपयांचा निधी शहराच्या विविध कामांसाठी आणला. नगरपालिका इमारतीसाठीही सातत्याने पाठपुरावा केला, असे सांगून त्यांनी केलेल्या विकास कार्यातील योगदानाचीही जाणीव करून दिली. त्याचबरोबर रासपचे नेते व माजी मंत्री महादेवरावजी जानकर यांनीही सत्ताधाऱ्यांवर तिखट शब्दात टीका केली. भाजप जातीय राजकारणाला खतपाणी घालत आहे. समाजात फूट पाडण्याचे काम सुरू असून जनता याला कंटाळली आहे, असे ते म्हणाले. या तिन्ही नेत्यांच्या भाषणाने सभेची रंगत वाढली. नागरिकांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद देत आगामी राजकीय घडामोडींवरील उत्सुकता अधिकच वाढवली. स्थानिक स्वराज्य निवडणुका जवळ येत असताना काँग्रेसच्या या परिषदेने जतच्या राजकारणात नवी चर्चा रंगवली आहे. खासदार पाटील यांचा घणाघात, सावंत यांची विकासाची मांडणी आणि जानकर यांचे सत्ताधाऱ्यांवरील आरोप या तिहेरी आक्रमणामुळे जतचे राजकीय तापमान चांगलेच वाढले आहे.
आणि चार आमदारला जन्म दिला. मी माझ्याच पक्षातून आमदार झालो, मी माझ्याच पक्षातून मंत्री झालो आणि आता आम्हाला त्यांनी धोका द्यायला सुरुवात केल्यामुळे आम्ही आपलं बॅक टू पॅव्हिलियन मागायला लागलो. पण मी शाहू फुले आंबेडकरला मानणारा एक कार्यकर्ता आहे. 40 वर्ष मी घरी गेलो नाही. लग्न वगैरे काय भानगड नाही, काय लोकच पैसे देते.
या लोकांनीच मला हे मोठं करायचं काम पुण्य केलेलं आहे. म्हणून बांधवांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, भारतीय जनता पार्टीबद्दल युती का केली मी, तर काँग्रेसवाले दादा आम्हाला विचारतच नव्हते, जवळच घेत नव्हते. पण त्यावेळेस नामदार गोपीनाथ मुंडेने मला बोलवलं आणि मला म्हणले, आम्ही तुझ्या पक्षाला काही जागा देतो. आता विक्रमदादांनी कशी जागा एक दिली, तसं मुंडे साहेबांना प्रेमाने येऊन बोलवून जागा दिली. जागा दिल्यानंतर आम्हाला 6 जागा दिल्या. त्यात माझा पहिला आमदार बाबासाहेब पाटील, आता सहकार मंत्री, ते माझ्याच पक्षाचे पहिले आमदार विजयी झाले. नंतर आम्ही परत 6 जागा दिल्या, त्यात राहुल कुल आले निवडून आमचे दौंडमधून, आणि तिसरा आमदार गुट्टे हे 2 टाइमला माझ्या चिन्हावर निवडून आले. माझं भाजपचं भांडण काय झालं, ते काय म्हणे, तुमचं घर मोडा आणि आमच्या घरात भाड्याने या. मी म्हणलं जीव गेला तरी चालेल बेहतर, पण स्वाभिमान विकून कधी विकला जाणारा भाजप. मी आताही मंत्री राहिलो, आताही मला आताही त्यांच्या ऑफर होती, पण म्हणलं नाही, तुमच्या आता असलुमाला सुद्धा मला यायचं नाही, हात जोडून यायचं का? पुरोगामी म्हणायचं आणि पुरोगामी विचार खतम करायचं, त्या पक्षाचं नाव आहे भारतीय जनता पार्टी. जाती जातीत भांडण लावायचं, खाजगीकरणाला प्रोत्साहन द्यायचं. मी त्या प्रशासनात होतो, मी कॅबिनेट मंत्री होतो, पण मी काही त्यांचं ऐकत नव्हतो. माझ्या बुद्धीला पटत तेच चालायचो. म्हणून 5 रुपये दुधाला दर देणारा पहिला मंत्री ठरलो पाहिजे. माझ्या काळात दुधाला दर दिला. आणि मला तुम्हाला सांगू इच्छितो, आमची त्यांची भांडणं तात्विक होती. आम्ही नाहिरे वर्गाचं प्रतिनिधी होतो आणि ते आहिरे वर्गाचे मालक होते. ते वाड्याची राजकारण करत होते, आम्ही गावगाड्याचं राजकारण करण्याची सुरुवात केली. म्हणून शेतकरी चळवळ असू द्या, मागल्या 1.5 महिन्यात खासदार साहेब मी बच्चू कडू राजू 3 लाख लोक गोळा केली, तरुण पोरं केली. आम्ही सांगितलं मुख्यमंत्रीच्या बंगल्यावर धडकता, ते घाबरले. त्यांनी काय केलं, कोर्टातून आम्हाला अटक करायला तिघाला समज पाठवलं. आम्ही जे पोलिसला सांगितलं आम्ही जितू जेलमध्ये बसायला, प्रशासन विनंती करायला लागलं. त्यांनी हेलिकॉप्टर पाठवलं, ते तारीख देत नव्हते. शेतकऱ्याला कर्जमाफी कोरा करो कोरा करो कोण म्हणतो ते? राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब. इलेक्शनच्या वेळेस म्हणतो ते का नाही, शेतकऱ्यांनो शेतकरी तुमचा सातबारा कोरा करू. आम्ही म्हणलो कोरा करू कोरा करू तुम्हीच म्हणलाय, त्याचा अभिवादनाची तारीख द्या ना, लग्न जमवलंय आणि तारीख ठरवलं. म्हणून 30 जूनची तारीख घेतली. खासदार साहेब मी तुम्हाला नम्रपणे सांगतो, 35,000 कोटी आम्ही त्यांच्या बापाकडून मंजूर माफ करून घ्यायला आहे. नाहीतर 1 तारखेला पुन्हा आंदोलन आमचं असेल. आणि भारतातून ज्या जाणाऱ्या रेल्वे आहेत त्या रेल्व्याच आम्ही अडवणार, रेल्व्याच.
आम्ही जेलमध्ये जाऊ. शेतकऱ्यांच्या हितासाठी जे जे काही करता येईल ते करण्याचं काम करू. भाजपनं दुसरा डाव काय टाकला? मराठा विरुद्ध ओबीसी, ओबीसी विरुद्ध एससी, एससी विरुद्ध धनगर, माळी, उदी, आदिवासी, परत मुसलमान. त्या मुसलमानाने आपलं काय खाल्लं नाही खासदार साहेब. या देशात 11,000 कलेक्टर आहेत, त्यात एक बी बिचारा कलेक्टर नाही. अंड्याचं दुकान टाकतंय, कुठतरी गॅरेजचं दुकान टाकतंय, त्याला भागीदारी नाही, काही देखील नाही, आणि त्यांना दुश्मन बनायची भूमिका केली. ही कोण करतंय? त्यांचा थिंक टँक करतोय, थिंक टँक. हे बहुजन समाजानं ओळखलं पाहिजे. आणि खासदार साहेब आणि विक्रम दादा, तुम्ही आम्ही पाहुणे आहे. शाहू महाराजांनी स्वतःची बहीण आमच्या घरी दिली, होळकरांच्या घरी पहिली दिली. आणि आता जो नगराध्यक्ष आहे तो माझा जावईच आहे, माझ्याच गावातली मुलगी दिलेली आहे.
करतात. तू ह्या टक्केवारी घे, मी त्या टक्केवारी घे, हे वर्ण चालत आले. राज्य एकत्र चालवतात, निर्णय एकत्र घेतात. त्याच आघाडीचे आमदार जाती जातीत तेढ निर्माण करतात. त्याच आघाडीचे लोक बरोबर ज्या ठिकाणी मतं खायची असतात त्या ठिकाणी एकामेका विरुद्ध उभं राहतात. आता जी आघाडी तुम्ही सामील आहे, तुम्ही एकत्र आहे, तुमच्यात फूट पडली, तुमचे दोन भाग झाले. काँग्रेसच्या विचाराची माणसं, राष्ट्रवादी शरद पवार साहेबांची माणसं, पुरोगामी विचाराची सगळी लोक एक आहेत आणि त्यांनी मिळून हा एकच पॅनल ह्या ठिकाणी उभं केलेला आहे विक्रम दादा यांच्या नेतृत्वाखाली. सुजय नानांसारखा उमेदवार आपण दिला, का दिला तरी स्वतःही सांगितलं त्याची काय इच्छा. BR काकांचा वारसा, अशोक दादांचा वारसा, ह्या ठिकाणी स्थानिक माणूस, बाजार समितीचं सभापतीपद त्यांच्या वडिलांनी आजोबांनी बसवलेलं, त्यात प्रगती काहीतरी करावं म्हणून आपण त्यांना त्या ठिकाणी संधी दिली आणि त्यांनी संधीचं सोनं तरी करून दाखवलं. बाजार समिती सभापतीपद मिळालं म्हटल्यावर माणूस लगेच सांगलीत जाऊन बंगला बांधून राहिला असता, कोण थांबवलं? पण आपण आपल्या ह्या शहराशी काय ते आपलं देणं आहे, आपलं ह्या ठिकाणी नाळ आहे, त्यामुळे तिथं काम असताना पण रोज सकाळी ऑफिसला गाडीने जाऊन काम आवरून परत आपल्याच गावात परत येतो. आम्ही जबाबदारी दिली, सांगलीला पाठवलं, पण व्यक्तीने गाव सोडलं नाही. असा हा सुजय नाना उमेदवार हा काँग्रेस पक्षाने दिलेला आहे. या बाजार समितीचं जे चांगलं काम केलं त्याचा अनुभव घेऊन ह्या नगर परिषदेसाठी काहीतरी चांगलं करण्याचं मानस त्यांनी मनात धरला. या भाजप पक्षाला पराभूत करण्यासाठी तुम्ही आम्ही एकत्र येणं खूप गरजेचं आहे. फसवणूक करणारा पक्ष आहे, तुम्हाला आमिष दाखवणार, परत काहीतरी पैसे देतो म्हणणार, निवडणूक झाल्यावर पैसे बंद होणार आहेत हे तर आता वस्तुस्थितीच आहे. तुम्ही विचार करा, मागच्या झालेल्या विधानसभेत जानकर साहेब ह्या ठिकाणी लिंगायत समाजाची मतं पडावी म्हणून घोषणा केली, एकावर एक फ्री. तुम्ही भाजपचा आमदार निवडून द्या आणि आम्ही आरळी डॉक्टरना आमदार करतो. आता ज्या भाजपच्याच व्यक्तीला हे शब्द दिला होता त्याला फौजदारचा केला हवालदार, ज्याला आमदार करणार म्हणून सांगितलेलं त्याला आता बळी दिलाय उमेदवार भावना ह्याला इथं, म्हणून त्याला बळी दिलाय नगर.
महाविकास आघाडीचे सर्व पक्षघटक यांच्या माध्यमातून दिलेल्या या काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्तानं या विचारमंचावर उपस्थित असणारे राष्ट्रीय समाज पक्षाचे सर्वेसर्वा राज्याचे माजी मंत्री सन्माननीय जानकर साहेब, त्याचबरोबर या विचारमंचावर उपस्थित असणारे आपल्या जिल्ह्याचे धडाडीचे खासदार सन्माननीय विशाल दादा, त्याचबरोबर DPIचे कुलूप मैदान तो सन्माननीय सर, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे आमच्या तालुक्याचे तालुका अध्यक्ष सन्माननीय पाटील साहेब, त्याचबरोबर माजी सभापती कोडक साहेब, या काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षाचे उमेदवार सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान चेअरमन सन्माननीय नाना शिंदे, मार्केट कमिटीचे संचालक माळी साहेब, मार्केट कमिटीचे संचालक सन्माननीय शिंदे साहेब आणि या विचारमंचावर उपस्थित असणारे सर्वच काँग्रेस पक्षाचे नगरसेवकाचे उमेदवार, त्याचबरोबर प्रभाग 6 मधील राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार धोने साहेब आणि या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच जत शहरातील मतदार बंधू भगिनींनो आणि या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच आमचे पत्रकार बंधू, खरं तर जत नगर परिषदेची ही तिसरी पंचवार्षिक निवडणूक आहे.
पहिली पंचवार्षिक निवडणूक झाली त्यावेळेस या जत शहरानं आमच्यावर विश्वास ठेवून पहिल्याच ह्याला 7 नगरसेवक निवडून दिले आणि दुसरी पंचवार्षिक निवडणूक झाली त्यावेळेस काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवून या ठिकाणी 6 नगरसेवक निवडून आले आणि नगराध्यक्षाचा उमेदवार या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आमचा निवडून आला. आणि त्या पंचवार्षिकमध्ये या जत शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न केले. ज्या पद्धतीनं 2019ला या जत शहरातल्या लोकांनी त्याचबरोबर तालुक्यातल्या लोकांनी विधानसभेची जबाबदारी माझ्यावर दिली.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.